हॅलो दोस्तो, आज चाललो होतो बाजारला. आज आमच्या गावचा शनिवारचा बाजार आहे. तो मोठा भाऊ आणि मी चाललो आहे बाजारला. तर पुढं काय सांगायचं, इतकी मजा आली तुम्हाला. चला दाखवतो पुढं काय होतं इथे. मी तर नुसतं फॉर्ममध्येच होतो. जर पोरी दिसल्या का डोक्याला हात लावायचं नाही की लय मजा यायची. पुढं काका भेटले, एक बाबा भेटले आम्हाला. बाबांनी कॅमेरा पाहून बाबा तर मकडलेच होते. तेव्हा बाबाला म्हणलं हाय करा, मग बाबा तर खुशमध्ये होते. बाबा तर फॉर्ममध्येच आले. मग काय सांगायचं, चाललोय पुढं. ते काय रिक्षावाला काय रस्ता जागाच द्यायना फार. शनिवारची म्हणजे लय गर्दी असते आमच्या इकडे बाजाराची. मोठ्या भावाला म्हणलं दमाने घे. मोठा भाऊ तर लय मोठा फॅन गाडीचा, लय डामटाचा गाडी. दमाने घे म्हणलं की त्याला अजून मज्जा वाटायची. रिक्षावाला लय येड्यात काढायचा आम्हाला, पुढंच जाऊन द्यायना. मग मोठ्या भावाला मला थोडं दमाने घे, साईडनं जाऊ लगेच. यो बाबा टाकला, बाबा तर पाहून तो मकडला होता. जिकडं वळायचं तिकडंच रिक्षा वळाली भो. मोठ्या भावाला मग चाल मग म्हणलं टपक्यान तिथं जाऊ. जिथं पोरी दिसल्या की तिथं डोक्याला हात लावायचं. कॅमेऱ्यात पाय इकडं पाय. मोठा भाऊ म्हणायचं कॅमेरा बंद कर, लोक आणतील आपल्याला. म्हणलं गब्बस नाही आणती म्हणलं. इथं आलो आम्ही कुंभार गल्लीमध्ये आलो. मोठ्या भावाला म्हणलं आपल्याला चहा पावडर घ्यायची. ते चहा पावडर घ्यायला उतरलो. तर चहा पावडरवाले बाबा काका तर फॉर्ममध्ये यायला लागले. तरच मोठा भाऊ म्हणे कॅमेरा बंद कर. म्हणलं थांब, व्हिडिओ काढू दे बाबा काकाचा. काकांनी कॅमेरे का पाहिला, काकाने अजून थोडं जास्त अजून चहा पावडर जास्त वाढवले, जादा चहा पावडर दिली आम्हाला. काका तर खुश झाले डायरेक्ट कॅमेराला पाहून. काकाला म्हणलं तुम्ही आता व्हायरल होणार म्हणलं यूट्यूबवर. हसायलाच लागले ते. मग ते आम्ही चाललो परत बाजारात.
लय गर्दी, कुठून जावं कुठून नाही हेच सुचत नाही, एवढी गर्दी असते. बटाटेवाल्या की गेलो, बटाटे म्हणलं कसे देतो बटाटे. बटाटेवाला म्हणलं काय रे काय करू राहिला हे, म्हणलं तुमचे व्हिडिओ काढतोय म्हणलं. तो तर पाहूनच राहिला. मग डोक्याला हातला टोपी बिपी सरळ करायला लागला. म्हणलं नको नको काढू माझा व्हिडिओ. हा म्हणलं तुम्ही बटाटे द्या म्हणलं, यूट्यूबवर व्हायरल व्हायचं. मग काय बटाटेवाला तर नाही म्हणे, आज म्हणे अजून 2 एक्स्ट्रा घे भाऊ. मग मला काय, मी 2 काय 4 एक्स्ट्रा बटाटे टाकले. इकडं बाय तिकडं बाय. ते म्हणे मिरच्या घे, म्हणलं मिरच्या नको बाबा लय चिकट आहे. मग मोठा भाऊ म्हणे थांब वांगे घेऊ. मग वांगे घेतले. वांगेवाल्याला वांगी नको म्हणत, वांगेवाल्याने 2 वांगे कमी केले. थांब त्याला म्हणलं तो व्हिडिओच व्हायरल करणार नाही. तो म्हणे मग मिरच्या घे भाऊ फुकाट. त्यांनी.